नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. जिल्हा परिषद अंधोरी गटाचे अधिकृत उमेदवार प्रफुलचंद्र निवृत्तीराव गुंडरे यांच्या विविध गावातील नागरिकांना भेटी देऊन नागरिकांना मतदान रूपी आशीर्वाद देण्याचे केले आवाहन. अंधोरी गटातील प्रत्येक गावातील नागरिकांनी प्रफुल्लचंद्र गुंडरे यांना मतदान करावे. अंधोरी जिल्हा परिषदेचा साथ हाच विकासाचा ध्यास घेऊन सध्या जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. अंधोरीच्या मैदानात उतरलेले जिल्हा परिषद उमेदवार प्रफुलचंद्र गुंडरे हे मैदानात उतरले असून उच्च शिक्षित नेतृत्व, प्रशासकीय पकड, निधी खेचून आणण्यासाठीची ताकद आणि भविष्याचा वेध घेणारी दृष्टी ज्यांच्याकडे आहे ते म्हणजे प्रफुल्लचंद्र गुंडरे यांनी चिलका गावात काय म्हणाले पहा.
मतदारसंघ अंधोरी गटामध्ये मतदारसंघात गावोगावी फिरताना यापूर्वीच्या म्हणजे बाबासाहेब पाटलाच्या माध्यमातून किंवा महायुतीच्या माध्यमातून खूप काही विकास झालेला आहे. सिंचनाच्या व्यवस्था झाल्या, रस्त्याचं जाळं विणलं गेलेलं आहे, नॅशनल हायवे असोत, बॅरेजेस असोत. परंतु आजही ग्रामीण भागामध्ये ग्रामीणमध्ये म्हणजे जोड रस्त्यांचा विषय आहे, खूप खराब अवस्था आहे रस्त्यांची. शाळांच्या इमारती पाहिल्या तर त्यांची दुरावस्था आहे. महिलांच्या स्वच्छतागृहांचा विषय आहे, नाल्यांचा विषय आहे, गावांतर्गतचे रस्ते आहेत, शेतीपोच रस्ते आहेत, अशा खूप काही समस्या आहेत. आरोग्यविषयक समस्या आहेत महिलांच्या, ज्या की महिला उघडपणे सांगू शकत नाहीत, अशाही काही समस्या आहेत. आणि गावातली सामाजिक बांधिलकी ठे जपून ठेवणं हे एक माझं महत्त्वाचं काम असणार आहे. कुठलाही जातीभेद न करता सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याची माझी माझ मी निश्चय केलेला आहे. मी याच्यात निश्चित यशस्वी होईल. आणि जनतेचा आशीर्वाद आणि पाठिंबा पाहता आता मी गावोगाव गावोगाव फिरत असताना काही महिलांनी आम्हाला कुंकू लावून औक्षण भरलं, काही महिलांनी आम्हाला ओवाळलं. हे पाहिलं असताना मी खूप भारावून गेलेलो आहे. आणि ह्या जनतेचे म्हणजे जनतेचं प्रेम प्रेमावर विरजण पडण्याचं पडेल असं मी काम कधीही करणार नाही, एवढी मी ह्या जनतेला ग्वाही देतो.